नमस्कार, भारतीज किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेड मशरूम. सुरुवात करूया. पॅन ठेवलेला आहे मी गॅसवरती. अर्धा चमचा मी तेल टाकून घेतलेला आहे. बारीक चिरलेला लसूण टाकून घेऊया. लसूण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. थोडंसं मी तेल टाकणार आहे. लसूण छान असा गुलाबी रंग झालेला आहे लसणाचा. आता आपल्याला मशरूम बारीक कापून घेतला आहे. मशरूम हा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मशरूम आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ऑरिगॅनो टाकून घ्यायची आहे. चिमूटभर अशी आपल्याला काळी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक चमचा भरून मैदा टाकून घ्यायचा आहे. मैदा टाकल्यानंतर आपल्याला आता दूध टाकून घ्यायचं आहे. थोडा मी बारीक गॅस करते आणि दो एक मिनिटासाठी झाकण ठेवून देते. छान असं मिक्स झालेलं आहे आणि थोडं घट्ट पण झालेलं आहे आता ब-, मैदा टाकल्यामुळे. बघू शकता तुम्ही, रेसिपी तयार झालेली आहे पूर्णपणे. आता आपल्याला वरून चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहे. अगदी अर्धा चमचा भरून मी चिली फ्लेक्स टाकून घेतली आहे. मशरूम तयार झालेले आहेत. आता आपण छान असे ब्रेड कुरकुरीत करून घेऊया. पॅन ठेवलेला आहे. आपण, आपण आता दोन ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत आणि छान अशा दोन्हीकडनं कुरकुरीत अशा करून घ्यायच्या आहेत. ब्रेड छान आपण दोन्ही साईडनं कुरकुरीत करून घेतलेले आहेत. आता आपल्याला मशरूम बनवले आहेत ते आपण ब्रेडवरती छान असं पसरून घेऊया, टाकून घेऊ. इतक्या सोप्या पद्धतीने आपण मशरूम ब्रेड आपण तयार केलेले आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवा. तुमची रेसिपी कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.